जागतिक अंमली पदार्थविरोधी दिनानिमित्त काल सव्वीस जून रोजी बदलापूर पश्चिम पोलीस ठाणे आणि स्थानिक शाळांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण खामकर विद्यालय आणि हॉली फॅमिली इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं ही रॅली सकाळी नऊ पंधरा ते दहा वाजून वीस मिनिट या वेळेत पार पडली. रॅलीची सुरुवात श्रीकृष्ण खामकर हायस्कूलपासून सुरू झाली. पुढे ही प्रभात फेरी बॅरेज रोड, समर्थ चौक, रिक्षा स्टँड, म्हात्रे उद्यान आणि राऊतचाळ मार्गे पुन्हा शाळेपर्यंत येऊन संपन्न झाली. या दरम्यान विद्यार्थ्यांनी हातात बॅनर घेत अंमली पदार्थांना दूर ठेवा, व्यसनमुक्त समाज घडवा अशा घोषणांमधून नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या रॅलीमध्ये सुमारे चारशे ते चारशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनींसह पस्तीस ते चाळीस शिक्षक आणि शिक्षिका सहभागी झाले होते. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे, दोन पोलीस अधिकारी आणि पोली दहा पोलीस अंमलदार रॅलीसाठी उपस्थित होते. रॅलीनंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अनिल थोरवे यांनी अंमली पदार्थांचे आरोग्यावर आणि कुटुंबावर होणारे दुष्परिणाम स्पष्टपणे सांगितले. अशा पदार्थांपासून दूर राहण्याचे महत्त्व आणि त्यातून होणाऱ्या सामाजिक हानीबाबत त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव जागृत करण्याचा यशस्वी प्रयत्न झाला असून बदलापूर परिसरात सकारात्मक जनजागृती घडवली गेली.
हो.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.